नमस्कार मित्रांनो, जय महाराष्ट्र. या क्षणाची सर्वात मोठी बातमी समोर येत आहे. बातमी आहे महाराष्ट्राच्या राजकारणातून. ठाकरे आणि सरन्यायाधीश भूषण गवई यांचे आहे जुने नाते. या जुन्या नात्याच्या आधारावर न्यायालयात याचा फायदा ठाकरेंना होऊ शकतो का, पाहूयात या बातमीपत्रात. या अगोदर मित्रांनो, आपण जर ठाकरेंचे समर्थक असाल तर कमेंटमध्ये जय शिवसेना लिहायला विसरू नका. मित्रांनो, न्यायालयाच्या दरवाजात आता राजकारणाचे वाद उभे राहिले आहेत. ते म्हणजे खरी शिवसेना कोणाची, पक्ष कोणाचा, चिन्ह कोणाचा. पण जेव्हा सरन्यायाधीश जर तुमच्या ओळखीचे असतील तर निकाल कोणाच्या बाजूने लागेल याचे अंदाज वाऱ्यासारखे बदलू लागताना दिसत आहे. होय, आपण बोलतोय uddhav thackeray आणि भारताचे सरन्यायाधीश भूषण गवई यांच्या जुन्या नात्याबद्दल. मित्रांनो, आज आपण या व्हिडिओमध्ये उघडतोय एक स्पेशल रिपोर्ट, ज्यामुळे शिंदे फडणवीस गटामध्ये भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे. भूषण गवई यांचा जन्म नागपूरमध्ये झाला. त्यांचे वडील रावसाहेब गवई हे दलित नेते आणि Congress मध्ये तसेच रिपब्लिकन पक्षातही त्यांचे प्रभावी नेतृत्व होतं. या पार्श्वभूमीत त्यांच्या आणि ठाकरे कुटुंबाच्या ओळखीचा संबंध जुना आहे. रावसाहेब गवई यांचं बाळासाहेब ठाकरेंशी सार्वजनिक मैत्रीपूर्ण नातं होतं. अनेक सामाजिक आणि राजकीय व्यासपीठावर ही जवळीकताही दिसून आली. भूषण गवई जेव्हा बॉम्बे हायकोर्टात न्यायाधीश म्हणून कार्य करत होते त्यावेळी देखील शिवसेनेच्या काही प्रकरणावर त्यांनी न्यायाधीश म्हणून भूमिका बजावली होती. आता मुद्दा असा आहे की भूषण गवई सध्या भारताचे सरन्यायाधीश आहेत. uddhav ठाकरेंच्या बाजूने सुरू असलेल्या विविध कोर्ट केसेस, शिवसेना चिन्ह, आमदार अपात्रता, धनुष्यबाण आणि विधानसभा अध्यक्षांच्या निर्णयाविषयी वाद हे सगळं आता सुप्रीम कोर्टात गेलंय. आता विचार करा, न्यायालयात बसलेले सरन्यायाधीश जर आपले जुने ओळखीचे असतील तर नैतिक दृष्टीने हे निर्णयावर परिणाम करत नाही. पण राजकीय चर्चा जोरात सुरू आहे की ठाकरेंच्या गटाला याचा अप्रत्यक्ष फायदा होऊ शकतो आणि याच प्रश्नाला अनुसरून शिंदे आणि देवेंद्र फडणवीस गटांमध्ये खळबळ माजली आहे. सत्ताधाऱ्यांनी न्यायालयीन प्रकरणामध्ये आपला पक्ष मजबूत ठेवण्यासाठी विविध युक्त्या लढवल्या. पण आता जेव्हा सरन्यायाधीशांचा जुना सामाजिक परिचय ठाकरे कुटुंबाशी जोडला जातो तेव्हा मात्र भाजप व शिंदे गटामध्ये गोंधळाची स्थिती निर्माण होऊ शकते. eknath shinde गटाच्या काही मंत्र्यांनी बंद दरवाजामागे यावर चिंताही व्यक्त केली की त्यांना भीती वाटते की सर्वोच्च न्यायालयाचा निकाल ठाकरेंच्या बाजूने लागल्यास ते पुन्हा विधानसभेत संख्याबळ गमावू शकतात.
व पुन्हा या आमदारांवर कारवाई होण्याची चिन्हेही असू शकतात. महत्त्वाचं म्हणजे न्यायव्यवस्था ही निपक्ष असते. भूषण गवई सरन्यायाधीशपदी आहेत, म्हणजे ते कोणाच्याही एका गटाचे हित साधणार नाही. पण राजकीय चर्चेमध्ये ही नात्याची माहिती वाऱ्यासारखी गतीने पसरली आहे. भूषण गवई यांनी याआधी दिलेल्या काही निर्णयामुळे त्यांची प्रतिमा कायदा संविधानाची निष्ठा राखणारी अशी आहे. त्यामुळे निकाल निष्पक्षच अपेक्षित आहे. मित्रांनो, सर्वोच्च न्यायालयात ठाकरेंच्या बाजूने जर निर्णय झाला तर शिंदे गटातील अनेक आमदार अपात्र ठरू शकतात. पुन्हा एकदा ठाकरे गटाला म्हणजेच ठाकरेंच्या शिवसेनेला धनुष्यबाण चिन्ह आणि नाव मिळू शकतं. शिवसेना पक्ष आणि चिन्ह हे ठाकरेंना मिळाल्यास येणाऱ्या बी एम सी निवडणुकीमध्येही समीकरणे बदलू शकतात. ठाकरे आणि भूषण गवई यांचे हे जुने सामाजिक नातं सध्या सर्व चर्चांना केंद्रबिंदू ठरवत आहे. मित्रांनो, तुमच्या मते हा फक्त राजकीय गॉसिप आहे की वास्तव्य याचा कुठेतरी परिणाम होऊ शकतो का? कमेंट करून नक्की कळवा. न्यायालयातील निकाल निपक्ष असतात का? का शिंदे गट आता घाबरला आहे का? आता ठाकरेंच्या विजयाचा नवा अध्याय सुरू झाला आहे? आपल्याला काय वाटतं? भूषण गवई आणि uddhav thackeray यांच्यातील असलेले जुने नाते खरंच महाराष्ट्राच्या राजकारणात पुन्हा एकदा मोठा राजकीय भूकंप घडवून आणेल का? महायुती म्हणजे भाजपा आणि शिंदे गटाने जसे ईडी सीबीआयला हाताशी धरून सत्तेचा गैरवापर करून जसे महाराष्ट्राच्या राजकारणात भूकंप उडवून दिला आहे, जर ठाकरेंच्या शिवसेनेने ही चाल खेळत सरन्यायाधीश भूषण गवई यांच्यासोबत शिंदे गटाला आणि फडणवीसांना धक्का दिला तर तो धक्का फडणवीस आणि शिंदे कसा पचवणार हे पाहणं देखील तितकंच महत्त्वाचं असणार आहे. मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं? आपलं मत कमेंट करून नक्की कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि अद्यापही आपण आपल्या Awaaz Maharashtracha News चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर लवकर सबस्क्राईब करा व शेजारच्या बेल आयकॉनला क्लिक करा. धन्यवाद.